सुख, समाधान, ऐश्वर्य आणि वैभवाच्या दीपावलीच्या Ner urban cooperative credit society मर्यादित नेर यांच्या वतीने नेर आणि परिसरातील सर्व जनतेस दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. मजबुरी का काम, ठाकरे परिवार म्हणत नवनीत राणांची टीका. पुणे जैन बोर्डिंग व्यवहाराला स्थगिती देण्याचा धर्मादाय आयुक्तांचा आदेश. स्मशानभूमीतील कर्मचाऱ्यांसोबत दिवाळी साजरी. आणि आत्महत्या करण्याऐवजी आमदारांना मारा, बच्चू कडूंचे खळबळजनक विधान. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी मतचोरी केल्यानेच माझा पराभव झाला असा गंभीर आरोप माजी खासदार नवनीत राणा यांनी केलाय. यावेळी बोलताना त्यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. केवळ स्वार्थासाठी ठाकरे भाऊ एकत्र आले असून मजबुरी का नाम ठाकरे परिवार असा टोला नवनीत राणांनी लगावलाय.
बाळासाहेब ठाकरेजींचं निधन झाल्यानंतर जर एकत्रित आले असते तर विचारांसाठी ते एकत्रित आले आहेत ते म्हणू शकले असते, पण आज जे एकत्रित येत आहे, घर में कुछ नहीं रहा और अंधेरा हो गया तो अब निकले हैं उजाला करने, तो आता जे उद्धव ठाकरेजींचा परिवार एकत्रित आलाय तर तर महाराष्ट्राचे जनतेच्या पाहण्याचे जे दृश्य आहे तो सिंपती म्हणून नाही, खुशी म्हणून नाही, पण मजबुरीचं नाम म्हणजे ठाकरे परिवार हा पद्धतीने लोक पाहते की एवढे त्रस्त झाले, एवढे मजबूर झाले की विचारांसाठी एक येऊ शकले नाही, आले नाही. आणि आज फक्त सत्यासाठी एक होणं हा एकत्रित होणं नाही म्हणत, हा मजबुरीचा नाम म्हणजे ठाकरे.
पुण्यातील जैन बोर्डिंग जमिनीच्या व्यवहार प्रकरणी धर्मादाय आयुक्तांनी आज मुंबईत तातडीची सुनावणी घेतली आहे. सुनावणीनंतर धर्मादाय आयुक्तांनी पुणे जैन बोर्डिंग जमिनीच्या व्यवहाराला स्थगिती देण्याचे आदेश दिलेत. या व्यवहाराला स्थगिती दिल्यानंतर आता या प्रकरणी सखोल चौकशी होऊन अहवाल सादर केला जाणार आहे. पुणेकरांसाठी मोठी खुशखबरी असून मेट्रो प्रवाशांचा प्रवास आता आणखी सुखकर होणार आहे. प्रवाशाने वन पुणे कार्ड योजना जाहीर केली असून एकाच कार्डावर मेट्रो आणि पीएमपी बसचा प्रवास आता करता येणार आहे. पुणे मेट्रो, हिंजवडी शिवाजीनगर मेट्रो आणि पीएमपीएल बस चालणाऱ्या या कार्डमुळे प्रवाशांचा वेळ आणि पैसे आता दोन्हींची बचत होणार आहे. दिवाळीपूर्वी दिल्ली आणि आसपासच्या भागात प्रदूषण वाढलंय. हवेची गुणवत्ता खालावल्याने काही भागात तर श्वास घेण्यास त्रास जाणवायला लागतोय.
यामुळे प्रदूषण विरोधी निर्बंध लागू करण्यात आले आहेत. दिल्ली आणि एनसीआर क्षेत्रात कोळसा आणि लाकूड जाळण्यावर बंदी घालण्यात आली असून डिझेल जनरेटर सेटचा वापर देखील मर्यादित करण्यात आला आहे. प्रहार जनशक्तीचे प्रमुख बच्चू कडू यांनी अत्यंत वादग्रस्त विधान करून मोठी खळबळ उडवून दिली आहे. आत्महत्या करण्याऐवजी आमदारांना मारा, मरण्यापेक्षा लढणं सुरू करा असा सल्ला त्यांनी शेतकऱ्यांना दिलाय. बुलढाण्यातील शेतकरी हक्क परिषदेत शेतकरी आत्महत्येच्या विषयावर बोलताना त्यांनी हे महत्त्वपूर्ण विधान केलंय. या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
चोपडा शहराचे भाग्यविधाते, गोरगरिबांचे कैवारी, समाजरत्न, माजी उपनगराध्यक्ष, माजी नगरसेवक आणि गटनेते आदरणीय भाऊसो श्री जीवन भाऊ चौधरी आणि चोपडा नगरपालिकेच्या विकासाला नवी दिशा देणाऱ्या लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष ताईसो सौ मनीषाताई जीवन चौधरी यांच्याकडून आपल्या चोपडा शहरातील व तालुक्यातील सर्व नागरिकांना सुख, समृद्धी आणि आरोग्याच्या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढच्या काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूया. धाराशिवच्या परंडा नगर परिषदेत एकाच घराच्या पत्त्यावर सदोतीस मतदारांची नावं नोंदणी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे हे मतदार वेगवेगळ्या जाती धर्माचे आहेत. यामध्ये उत्तर प्रदेशातून आलेल्या पाच मजुरांचा समावेश असून शिवसेना शिंदे गटाच्या माजी नगरसेवकाचं हे घर असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात आलाय. या प्रकरणी नगर परिषद प्रशासनाकडून चौकशी करण्याची मागणी आता करण्यात आली आहे.
परांडे येथे घर क्रमांक नऊ चार मध्ये मोमीन गल्ली येथे हे घर क्रमांक अस्तित्वात आहे. ह्या घर क्रमांकामध्ये दलित, मुस्लिम, ब्राह्मण, माळी, शहागुरीवाले, पठाण, शेख एका घरात घरात चाळीस लोक चाळीस लोक राहतात. विशेषतः करून उत्तर प्रदेशमधील कश्यप, चौधरी हा लोक पाच लोक आहेत या जगण्यासाठी परांडा येथे आलेले आहेत. विशेष करून यांचे परांडा मतदारसंघ यादीमध्ये नावे आहेत. हे याची तक्रार आम्ही नगर परिषद परांडा येथे दिलेली आहे.
हा घर क्रमांक कुणाचा आहे?
हा घर क्रमांक शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक यांचा आहे.
बर, आणि हे तुम्हाला कधी आढळून आलं? त्या बाबतीत तुम्ही कुठं तक्रार केलेली आहे?
आम्हाला निदर्शनास आलं, मतदार यादी आल्यावर आम्ही ह्या घर क्रमांक जाऊन चौकशी केली असता येथे की कोणीही लोक राहत नाहीत. आम्ही ह्याची तक्रार परांडा नगर परिषद येथे दिलेली आहे.
सोलापुरात संभाजी आरमार आणि आस्था फाउंडेशनतर्फे अनोखा उपक्रम करण्यात आलाय. स्मशानभूमीत काम करणारे कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबासोबत स्मशानभूमीत दिवाळी साजरी करत या संस्थांनी त्यांना दिवाळी फराळ, सुगंधी तेल, उटणे, साबण, साडी, टॉवेल, ब्लँकेट आदी साहित्य भेट दिलेत. त्यांच्या मुलांसहित फटाके देखील उडवण्यात आलेत. तर छत्रपती शिवाजी आणि संभाजी महाराजांच्या तत्वानुसार तळागाळातील माणसाच्या सेवेचा सन्मान केल्याचं यावेळी संभाजी आरमारकडून सांगण्यात आलंय.
नाशिकच्या कळवण तालुक्यातील मानूरचे शेतकरी जगन्नाथ पवार यांनी पारंपरिक शेतीला छेद देत आपल्या शेतात सहा एकरावर सीताफळ लागवड केली आहे. सह सहसा मुरमाड जमिनीवर सीताफळाची लागवड होते, पण पवार यांनी बारमाही पाणी असलेल्या जमिनीवर सीताफळाची लागवड करत यावर्षी थेट तीन लाख चाळीस हजार रुपयांचं उत्पन्न मिळवलंय. दिवाळीनिमित्त झेंडूच्या फुलांना ग्राहकांकडून मोठी मागणी आहे. जळगावच्या चोपडा शहरातील मुख्य चौकात झेंडूचे विक्रीचे स्टॉल लागलेत. सध्या चाळीस ते पन्नास रुपये प्रति किलो दराने ही फुलं विकली जात आहेत. वाहनं आणि घराच्या सजावटीसाठी नागरिक मोठ्या प्रमाणात झेंडूच्या फुलांची खरेदी करत असल्याचं दिसून आलं. जालन्याच्या जाफराबाद तालुक्यातील निमखेडात शॉर्ट सर्किटमुळे तीस एकर ऊस जळून खाक झालाय. ही घटना घडली आहे गट क्रमांक एक्क्याऐंशी, ब्याऐंशी आणि त्र्याऐंशी मधून जाणाऱ्या विजेच्या तारांमध्ये अचानक शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याची प्राथमिक माहिती मिळते. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नाही, मात्र शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं असून त्याची भरपाई देण्याची मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे. या बातमीसह प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.
दीपावलीनिमित्त कंधार शहरातील व कंधार तालुक्यातील सर्व जनतेला दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे समर्थक व मामा गायकवाड मित्रमंडळ कंधार.